नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
आता ऐश्वर्याला चोरांनी चांगलीच अद्दल घडवलेली आहे, कारण की ही ऐश्वर्या आपल्या सावलीच्या जीवावरती ओढलेली असते, तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. ह्या ऐश्वर्याला वाटत असतं की ती सावलीचा आता खात्मा करून टाकेल, म्हणजे आता ज्यावेळेस मात्र ती सावलीला मारण्यासाठी रॉड घेऊन जाते, पण तिला माहीत नसतं की तिच्या पाठीमागे चोर देखील आहेत, कारण की चोरांना देखील माहीत झालेलं असतं की या घरामध्ये ही बाई किती डेंजर आहे ती. त्याच्यामुळे चोर देखील म्हणतात की हिच्या डोक्यात आता दगड घालू आणि हिचाच खेळ संपवून टाकू आणि हिला बांधून टाकूया. तर त्यावेळेस मात्र ऐश्वर्या म्हणते की आता ह्या मूर्ख मुलीच्या डोक्यामध्ये मी हा रॉड घालते, त्याच्यामुळे ती खाली पडेल आणि ओरड आरडाओरडा करेल. त्यावेळेस मात्र सगळ्यांना आता माझी सासूबाई म्हणजेच तिलोत्तमा कॉल करेल आणि सगळ्यात अगोदर मीच येईल आणि त्याच्यामुळे मी सगळ्यात ग्रेट सून ठरेल ना, असं तिला हे सगळं काय वाटत असतं. पण हा सगळा काय तिचा डाव फसणार असतो. तर इकडे सारंग आणि सगळेजण खूप एन्जॉय करत असतात. त्यांना वाटत असतं की आईमध्ये आणि सावलीमध्ये जे काही दुरावे आहेत, म्हणजे जे काही प्रॉब्लेम आहे ते सगळे सॉल्व्ह झाले असतील. तर इकडे आता तिलोत्तमा देखील आता सावलीसोबत चांगली वागत असते, कारण की तिला माहीत असतं की तिच्या मनाविरुद्ध सगळं काही घडलेलं असतं, पण तरी देखील मात्र आता ती सावलीवरती हळूहळू प्रेम करायला लागलेली असते. ह्या ऐश्वर्याला वाटत असतं की ती सगळं जाऊन ते बिघडावेल, पण तिला माहीत नसतं की ती जे काही करणार आहे ना तेच तिच्या अंगलट येणार आहे, कारण की तिच्या पापाची शिक्षा आता तिला चांगलीच मिळणार आहे. तर एकीकडे आता मात्र ज्यावेळेस मात्र सावलीला मारण्यासाठी ती रॉड जाते त्यावेळेस मात्र तिच्या डोक्यामध्ये पाठीमागून चोर दगड घालतो. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या चक्कर येऊन खाली पडते आणि त्यावेळेस मात्र चोर देखील ते ऐश्वर्याला तिथून ओढत घेऊन जातात आणि खुर्चीवरती पॅक बांधून टाकतात. तर सावलीला अजिबात देखील कळत नाही नेमकं काय घडलंय. तर थोड्या वेळानंतर मात्र सगळेजण घरी येतात. त्यावेळेस मात्र सगळ्यांना असं वाटत असतं की सावली आणि तिलोत्तमा या दोघींमध्ये देखील चांगलं सगळं काही संभाषण झालं असेल. तर मित्रांनो घडतं देखील तसंच, कारण की त्या दोघांमध्ये देखील म्हणजेच त्या दोघींमध्ये देखील कोणते देखील गैरसमज राहिलेले नसतात. पण सगळेजण म्हणतात की ऐश्वर्या गेली कुठे. तर मित्रांनो ह्या चोरांनी ऐश्वर्याची अशी फजिती केलेली असते की ऐश्वर्याला कळत नसतं की काय करावं, कारण की ऐश्वर्या आरडाओरडा करते. त्यावेळेस मात्र सगळ्यांना ऐश्वर्या खुर्चीवरती बांधलेली सापडते, कारण की तिला चोरांनी किडनॅप केलेली असते आणि चांगलीच धमकी देखील दिलेली असते. तर तुमचं काय बा- याबाबत मत आहे मित्रांनो हे सांगायला विसरू नका, कारण की हे एपिसोड खूपच फनी आणि खूप फजिती करतात ऐश्वर्याच्या या एपिसोडमध्ये.
तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल तर त्या व्हिडिओवरती नक्की क्लिक करा आणि तो व्हिडिओ देखील संपूर्ण बघा. तर मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली जाऊन कमेंट करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.